नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. एकोणावीस, वीस आणि एकवीस मार्च रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आपण सविस्तर आढावा एकोणावीस मार्च रोजी होणाऱ्या पावसाचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. सोबतच गारपीट पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त असून गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. सावनेर, उमरी, बडेगाव, बिचवा, वानेरा, कामठी तसंच परशवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच गारपीट देखील बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, सोली, कंधारी, तुमसर या भागाकडे जोर जास्त असून गारपीट होण्याची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील या ठिकाणी. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोधनगाव, अडियल या सर्व काही परिसरामध्ये. तर गोंदियाकडे पावसाचा जोर जास्त आहे. या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि पावसाचा धुमाकूळ बघायला मिळू शकतोय. गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. गोंदिया, चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, लांजी हा जो काही परिसर आहे सर्व राजेगाव या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस असून काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये एकोणावीस मार्च रोजी. तर मित्रांनो, या ठिकाणी राजनंदगाव, दुर्ग, डोंगरगड, देवरी या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. साकोली, देवरी या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता असून गारपीट देखील आपल्याला या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. गडचिरोलीच्या भागाकडे बघितला असता मार्कासा या ठिकाणी विजांचा गडगडाट, पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील एकोणावीस मार्च रोजी. तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसी या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. शिंदेवाही, मूल, गडचिरोली, चामोर्शी तसंच मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागामध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. या ठिकाणी एकोणावीस मार्च आणि वीस मार्च रोजी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो गडचिरोली जिल्ह्याकडे. तसेच या ठिकाणी बघितलं असता चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. जसे की राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गुगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर, वरोरा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट आणि सो जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. गारपीट होण्याची शक्यता देखील आहे आणि यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे.
तर या ठिकाणी बघू शकता वणी, कायर पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी जोर जास्त असून या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. विजांचा कडकडाट जास्त राहील. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी तसंच या ठिकाणी धनोरा, गोमोत्री, परवा, घाटंजी या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस. रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. दरवा, लखेड, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमोहा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. वर्धा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे. देवळी, कोल्हापूर, वर्धा, सेलू, तुळजापूर या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि पावसाचा जोर जास्त राहील. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जास्त आहे, तर हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे विजांचा कडकडाट जास्त राहील. या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी एकोणीस मार्च रोजी. तर वर्धा, जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा विजांचा कडकडाट, अवकाळी पावसाची शक्यता असून गारपीट होण्याची शक्यता देखील या ठिकाणी एकोणावीस वीस मार्च रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी अमरावतीकडे धामणगाव रेल्वे, चांदूर, अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुर्गवाडा, मोर्शी तसंच हा जो काही परिसर आहे ब्राह्मणवाडा, थडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट देखील या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय एकोणावीस आणि वीस मार्च रोजी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच अकोलाकडे बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये गारपीट बघायला मिळू शकते. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये. एकंदरीत बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिमकडे देखील पावसाची शक्यता आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड तसंच मंगळूरपेर, कारंजा, खेरडा या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी एकोणीस वीस मार्च रोजी. तर या ठिकाणी बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याकडे बुलढाणामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी मेहकर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर हा जो काही परिसर आहे, बीबी, लोणार, लोणी, देऊळगाव राजा, मोहरा या परिसरामध्ये देखील अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो एकोणावीस वीस मार्च रोजी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद अंशतः ढगाळ वातावरण राहील. अवकाळी पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो. खानदेशामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. धुळे जिल्ह्याकडे धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. एकोणावीस वीस मार्च रोजी या ठिकाणी ढगाळ वातावरण असून तुरळक भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. अवकाळी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी देखील. नाशिककडे देखील ढगाळ वातावरण राहील. अवकाळी पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. जोर कमी आहे या ठिकाणी. अहमदनगर जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकत आहे.
तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे. साताराकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे आणि सोलापूरकडे पाऊस बघायला मिळू शकतो. अवकाळी पाऊस असून या ठिकाणी गारपीट देखील काही भागामध्ये बघायला मिळू शकते. सोलापूरकडे, सांगली कोल्हापूरकडे जोर कमी असून किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी होऊ शकतो पाऊस, शक्यता कमी आहे अवकाळी पावसाची शक्यता. तसंच सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली हा जो काही परिसर आहे, पालघर या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रायगड जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या ठिकाणी कमी आहे, मात्र छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये गारपीट बघायला मिळू शकते एकोणावीस आणि वीस मार्च रोजी. बीड, धाराशिव या ठिकाणी पावसाचा जोर कमी आहे, मात्र लातूर, धाराशिव या ठिकाणी लातूर, नांदेड, वाघाळा, परभणी या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. गारपीट देखील बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट जास्त राहील. परभणीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये देखील विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागामध्ये आपल्याला गारपीट बघायला मिळू शकते हिंगोली जिल्ह्यामध्ये आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता महाराष्ट्राच्या पूर्व भागाकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसंच व यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. पूर्व महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय एकोणावीस आणि वीस मार्च रोजी. तर शेतकऱ्यांनी सतर्क राहा, काळजी घ्या आणि ज्यांचे गहू काढणीला आहे त्यांनी लवकरात लवकर काढणी करून घ्या. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.